नमस्कार युट्यूब फॅमिली,
नमस्कार युट्यूब फॅमिली. बघा तर
तर सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि आज कुठं चाललोय तुम्ही म्हणत असाल गाडीमध्ये एवढा रात्रीचा माणूस कुठं निघालाय आज?
हा
तर कुठं निघालोय आपण आज?
आज आम्ही निघालोय चाकण.
चाकणला निघालोय मित्रांनो आम्ही आज. आमच्या इथनं चाकण दहा अकरा किलोमीटर आहे. चाकणला विशेष म्हणजे आता एवढ्या रात्रीचं आमचे आई वडील येणार आहेत पंढरपूरवरनं, त्यांना घ्यायला निघालोय आता आम्ही. कालच एकादश झाली आणि आज सकाळी ते निघाले होते पंढरपूरवरनं, तर आता त्यांनाच घ्यायला चाललेलो आहे. त्यांचा फोन आला होता, ते आलेत आता, तर त्यांना घ्यायला निघालो आता गाडी घेऊन मोठी. पहा आता संध्याकाळचा टायमिंग झालाय किती, आता किती वाजले रे?
काय माहित
नऊ एक वाजले असेल,
पण
नऊ ते वीस, साडेनऊ वाजायला आले. दिसतंय का आपण असं?
हा
नाही दिसत. <laughs> काळी काळी तोंड दिसतात आपली.
आमची काळी काळी आता
आता अंधार आहे गाडीमध्ये ना.
मग आम्हाला बाहेरच दाखवायला लागेल.
हो बाहेरच बघा आता मला मित्रांनो, बाहेर पहा
आम्ही पण बाहेर असतो तर आमचं आम्ही पण दिसलो.
मित्रांनो, कोण लाईव्हला असेल तर कमेंट करा. टायटल काहीच टाकलेलं नाही आता आपण, कारण गाडी चालवतोय मी, त्यामुळे टायटल टाकलं नाही. त्यामुळे तुम्ही माणसाने एवढं रात्रीचा नक्की माणूस निघालाय कुठं. <laughs> माणूस चाललाय चाकणला आई वडिलांना आणायला. पंढरपूरवरनं ते येते ते आता. आज काल आषाढी एकादशी झाली आणि आज पंढरपूरवरनं ते निघाले होते, तर आज त्यांना आणायला चाललेले आहे. तर हॅलो हर्ष फॅमिली, हॅलो नमस्कार. आणि लाईव्हला सर्वांनी लाईक करा मित्रांनो. असा जर का मोबाईल, तर असा जर मोबाईल हॅलो नको जास्त, एकाच एकाची माहिती दिसतंय का व्यवस्थित?
हा का हा मग शिवाजी महाराज दिसते.
पुढचं दिसतंय ना? शिवाजी महाराज दिसतात ना?
हा
मित्रांनो लाईव्हला कोणी असेल तर कमेंट करा सर्वांनी, आणि सर्वांनी लाईक करा लाईव्हला आपल्या. तर जेवण वगैरे करून निघालो आता मी चाकणला चाललेलो आहे मित्रांनो. चाकणला घरचे येणार आहेत, आई वडील पायदिंडीमध्ये गेले होते पंधरा एक दिवस. तर आज काल आषाढी झाली एकादशी आणि आज निघालो त्यांना आणायला आता मी चाकणला.
पंधरा चला तर आम्ही आता
तर चला तुम्हाला पण लाईव्हच्या माध्यमातून दाखवत होता. आणि आता पाऊस तर नाहीये, मगाशी थोडा थोडा येऊन गेला पुरपूर आपली.
बुरबुर आपली गेले.
हा आता नाही एवढा पाऊस, पाऊसच नाही म्हणता येईल आता.
डोंगरावर दिसत होता.
हो डोंगरावर दिसत होता मगाशी. कमेंट आहे कोणाच्या? कमेंट आलेत का
कमेंट दोन आले ते हर्ष फॅमिली.
हर्षू फॅमिलीच्या का?
हा हर्ष फॅमिली ब्लॉग गा अडी काय नी नीट
काय म्हणताय हर्षू फॅमिली? काय गाडी नीट चालवा. हो दे का सर सर.
चाल वा काय गाडी.
हा गाडी नीट हळू चालवा. हो <laughs> गाडी नीट हळूहळू चाललेली आपली
आणि आपले दोन
गाडी, काय जास्त पाऊस नाही. थांब. तर मित्रांनो लाईव्हला अजून नवीन कोणी असेल तर कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला आज चाकणला निघालेलो आहे मी आई वडिलांना आणायला. पंढरपूरला गेले होते आणि आता आले ते चाकणमध्ये, म्हणजे चाकणच्या आसपास आले ते. तर आता त्यांनाच आणायला चाललोय.
बाबाला आणायला.
आता घरून निघालोय मी, पाच दहा मिनिटं झाले असतील. आता आलोय, थोडं राहिले इथून अजून पाच एक किलोमीटर राहिले. आमच्या इथं चाकण जास्तीत जास्त दहा अकरा किलोमीटर आहे मित्रांनो. लाईव्हला कोणी नवीन असेल तर कमेंट करा. तर असं मोबाईल बरोबर बरोबर सेंटर बदल.
हा
लाईव्हला कोणी असेल तर कमेंट करा सर्वांनी.
कमेंट करा.
आता मी गाडी चालवतोय मित्रांनो आणि मोबाईल धरलाही नाही वरवीनी, त्यामुळे कमेंट काय वाचता येत नाही मला आता. सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
कमेंट मी
हा कमेंट वाचा आली तर.
मी कमेंट वाचते ओली.
हो तर आम्ही तिघ जण निघालोय, हर्षू आहे, उर्वी आहे आणि मी आहे.
अजून आलंच नाही कोणाचं आहे. एवढेच आहे.
<laughs> आम्ही एवढेच तिघ जण निघालोय आता चाकणला.
हा हा
नाही रे हर्षू, निघालो ना आपण. कोणाला चाललोय आणायला?
चाकणला
चाकणला चाललोय. कोणाला कशाला चाललोय चाकणला?
आजी बाबाला आणायला.
आजी बाबा म्हणा.
बोलायचं तू बोल बोल.
बोल. हॅलो फॅमिली म्हणवा.
हॅलो फॅमिली, तुमचं स्वागत आहे तुमचे स्वागत आहे आमच्या युट्यूब फॅमिली.
आम्ही चाललोय चाकणला म्हणवा.
तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुमच्या
बघू इकडे.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे लाईव्ह.
अरे बा मित्रांनो, खूप चांगलं आहे.
मी बाहेर पण दाखवते.
तुलसी भाममधलं तुलसी हॉटेल आहे, मस्त आहे हॉटेल.
हा भाम
हो आता भाममध्ये आलेलो आहे.
भाम आहे मग नंतर चाकण पोचलो आहे ना.
आणि हो नंतर चाकण. आता आमचा चेहरा असणार नाही. दिसतोय का एवढा चेहरा?
हा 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 माझं दिसतं माझं दिसतं.
दिसतोय का? दिसतोय दिसतोय का?
हा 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 हा.
<laughs> हे दात पडकेचा दिसला का चेहरा? दात पडले सगळे पुढचे. आणि हर्षू कुठे? हर्षू आहे का?
हर्षी बघा, हर्षी पण दिसतीये.
हर्षू इकडे उभी.
थांब दाखव.
थांब मी सांगतो.
होते. हे बघा हर्षी बघा दिसतीये बघा इथे.
दिसतंय का हर्षू?
थांबा, हे कॅमेरा आलेला आहे.
इकडे लाईट लाईट आता इथे लाईट नाही, आता नाही दिसायचं एवढं.
लाईट नाही इथं आता.
आता इथं लाईट नाहीये तर एवढं दिसणार नाहीये
आणि आता पोचलेलो आहे चाकण काय भाममध्येच आहे, भाममध्येच आहे.
अजून. नाही चाकणमध्ये नाही अजून ना, मध्येच अजून. तर लाईव्हला कोणी असेल नवीन तर कमेंट करा.
अजून दोन.
हॅलो हर्षू म्हणते, हर्षू फॅमिली ब्लॉग हॅलो हर्षू म्हणते. लाईव्हला लाईक करा मित्रांनो, जे कोणी आपल्या लाईव्हला असेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि आता मध्ये आम्ही रोकल फाट्याच्या इथं, बिरदवडी फाट्याच्या इथं म्हणता येईल आता. तर इकडं पण पाऊस झालेला आहे चांगला, कारण रस्त्याच्या कडेला पाणी दिसतंय.
हम्म बघा किती रस्त्याच्या कडेला पाणी आणि चिखल पण झालेलं आहे.
पाऊस येऊन गेलेला आहे, येऊन गेलेला आहे पाऊस वगैरे येऊन गेलेला आहे इथं. हो चिखल वगैरे झालेला आहे इथं पाहून. ते काय आता कडेल तुम्हाला दिसणार नाही लाईव्हच्या माध्यमातून, पण आहे चांगल्या प्रकारे झालेलं आहे.
डोंगरावर पण खूप दिसत होता, पण निशाण पण दिसत नव्हतं
हो मगाशी पण मगाशी पण डोंगरावर चांगला दिसत होता.
आणि निशाण पण दिसत नव्हतं बरं डोंगरावर.
हो
असा पाऊस झाला. कसा पाऊस झाला तो
घातली गाडीमध्ये.
मग
इकडे बिरदवडीला रोड जातो मित्रांनो, इथून असा बिरदवडी माळुंगे. आणि इकडे आता आपण चाकणला निघालोय पुढं.
आता आलो आलो
चाकण आमच्या इथनं राजगुरुनगरवरनं अकरा बारा किलोमीटर चाकण आहे मित्रांनो. आणि आता चाललोय. प्रशांत दादा नमस्कार. बाची सुद्धा माझ्या बरोबरच आहे आता. बाची बाची मी निघालेलो आहे. एका इकडे बाची दोन तुमच्या बाची तिथं बसले माग दिसला का? आणि आता आम्ही निघालोय चाकणला निघालोय, आई वडिलांना आणायला निघालोय.
आला का चाकण?
कुठे गेला होता? कुठे गेलो नाही, आता चाललोय आम्ही चाकणला. आई वडील आलेले आहेत चाकणला, पंढरपूरला गेले होते ते. वारीमध्ये प्रत्येक वर्षी वारीमध्ये जात असतात ते. आता त्यांना आणायला निघालोय. आज सकाळी निघाले होते ते आणि आता आले ते आता जवळपास चाकणच्या, तर आता निघालोय त्यांना आणायला.
आता आपण चाकण पोचलो
पोरी काय गप नाही बसणार. हो पोरी काय गप नाही बसणार आता, पोरींची चाव चाव चालूची सारखी.
है ना
हो हर्षू गप बसली. हर्षू आनंद घेते गाडीत, गाडीचा बाहेरच्या हा नजाऱ्याचा
आनंद.
आनंद आनंद घेते बाहेरच्या नजाऱ्याचा.
आता
आता खूप दिवसात गाडीत आली बाहेर चालली, आणि ते पण रात्रीचं आणलं.
काय म्हणला,
रात्रीचा रात्रीचा प्रवास पहिल्यांदाच चालू आहे तिचा आता असा.
चाकण मध्ये पोहोचलो वाटतं.
हो आता चाकणमध्ये पाच मिनिटातच पोहोचन मित्रांनो. आता आलोय थोडंसं एक
हा
एक दीड किलोमीटर राहील आता इथनं, एक दोन किलोमीटर जास्तीत जास्त.
आता आपण फास्ट जायचं, पुढे गाडी आहे ना म्हणून स्लो चालू.
नाहीतर आपण फास्ट केलं.
फास्ट नाही चालूचा. लाईव्हला सर्वांनी लाईक करा मित्रांनो, जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी. आणि आपला हा पुणा नाशिक हायवे मित्रांनो, पुणा नाशिक हायवे इथून पुणे आमच्या इथनं साधारणतः चाळीस एक किलोमीटर आहे, चाळीस.
हवा आपली
आणि नाशिक इथनं काहीतरी दोनशेच्या प्लस काहीतरी इथून नाशिक. चला आता आपण इकडनं जाऊया, असं गाडीच्या पुढं जाऊ आता, बराच वेळ झाला आहे गाडीच्या मागे चाललोय आता.
गाडीच्या पुढे आलो बघा.
हा ना, किती वेळ झाले त्याच्या त्याच्याच मागं मागं मागं. हे पहा इथं इलेक्ट्रॉनिकचं शॉप आहे मोठं. आणि इथंच टाटाचं सुद्धा शोरूम आहे, आता बंद झालंय. टाटाचं शोरूम आहे इथं, भरपूर शोरूम आहे आता इथून जाताना पुढं पुढं.
रात्रीचं रात्रीचं बंद होत ते,
हो,
नाहीतर एक दुकान दोन तीन दुकान आहे ना चालूच राहतात रातभर अकरा वाजेपर्यंत आणि बारा वाजता लागलं घरी.
लाईक डन, धन्यवाद प्रशांत दादा, लाईक डन, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ वगैरे थोडासा क्लिअर दिसतोय का? आता हलतोय जास्त, कारण आता मोबाईल जास्त हलत असन आणि प्रवासामध्ये लाईव्ह जास्त क्लिअर दिसत नाही. तर हे पहा हॉटेल आरती, खूप छान छान हॉटेल सुद्धा आहे चाकणमध्ये आपल्याला.
आता आपण पोहोचलेलो आहे.
हो, आता चाकणमध्ये आलेलो आहे, तर आपल्याला आता आंबेठाण चौकात जायचंय.
आता
हळूहळू जावा, हो हळूहळू चाललेलो आहे. लाईक डन, धन्यवाद.
बाबाला
ते काय दिसत आहे नीट? अच्छा ओके.
या गाडीच्या आपण पुढे जाऊ.
हे बघा होलसेल, आणि इथं होलसेल गाड्यांचं भरपूर पाहायला भेटतंय आपल्याला इथं चाकणमध्ये, टू व्हीलर फोर व्हीलर,
गाडी आता हर्षूला बोलायला दे ना,
पण रेट जास्त असतं इथं.
हर्षूला बोलायला दे ना.
<laughs>
ते काय बोल आता आजी बाबा बघा.
काय हर्षू बोल बोल बोल, काय म्हणते हर्षू?
आता आता खूप गाडी आहे.
हा कमेंट करा, <laughs> कमेंट करा म्हणते हर्षू. तर कमेंट करा सर्वांनी, कोणी लाईव्हला असेल तर कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा लाईव्हला कोण असेल त्यांनी. आणि आता चाकणमध्ये आलेलो आहे मित्रांनो आता.
आता आजी बाबाला पोहोचणार आहे.
हो, आजी बाबा येतील आता, आजी बाबा अजून आले नसतील माझ्या अंदाजे, येतील. हो,
आले बाबा, पोहोचणार आहे आम्ही आता. पोहोचलो आता, फक्त आपल्या बाकी पोहोचलो आपण.
आता चाकणमध्ये आले मित्रांनो. इथं लेफ्ट मारला की आपल्याला चाकण मार्केट यार्ड लागतं, भरपूर मोठं आहे चाकण मार्केट यार्ड. इथून लेफ्ट मारायचं फक्त आता, आणि लेफ्ट मारल्यावर तिथून थोडंसं पुढे गेल्यावरती चाकण मार्केट यार्ड आहे.
लेफ्ट
आणि आता आपण पुढं चाललोय थोडंसं, आपल्याला आंबेठाण चौकात जायचंय.
मारलं
हो, आंबेठाण चौकात येणार आहेत.
सांगितलं बघ तिथं.
कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा.
आता आपण अशा ठिकाणी मित्रांनो चाकणमधले हे काय म्हणतात त्याला, इंजिनियर इंजिनिअरिंगच्या इंजिनिअरिंगच्या डोक्याने बांधलेले जे ब्रिज आहेत चाकणमध्ये, आपल्याला पूर्ण हिंदुस्थानामध्ये असे ब्रिज पाहायला भेटणार नाही कुठं, असे चाकणमध्ये ब्रिज आहे आपले. कारण चौक बघा आता, चौक पुढे आहे आणि ब्रिज इथं बांधलेला आहे. त्यामुळे ज्या काळात ब्रिज झाला आहे त्या काळातल्या इंजिनियरला खरंच सॅल्यूट केलं पाहिजे ना आपण सर्वांनी. आता इथं हे पहा, इथं आता इथं सिग्नल लागलाय आणि इथं हा चौक आहे. चौकाच्या अगोदरच ब्रिज टाकलाय, उड्डाण पूल बरं का, उड्डाण पूल म्हणतात त्याला, ब्रिज म्हणजे उड्डाण पूल. तर हे उड्डाण पूल इथे आहे
आले का?
आणि इथं ब्रिज आहे. हे पहा आता चाकण हे आंबेडन चौक इथं आता इथं नेट बंद झाला सर. मित्रांनो फोन आला होता, वडिलांचा फोन आला होता, त्यामुळे बंद झाला होता, दिसत आहे. ओके, तर आता आपण चाकणमध्ये पोहोचलोय मित्रांनो. चाकणमध्ये आलोय आता, आंबेडन चौकात येत आता. आणि हे पहा इथं ब्रिज आहे मागं आणि इथं पुढं चौक आहे, आंबेडन चौक. तर आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. ते आपण हायवे रोडला आहे, तर हायवे रोडनं आपल्याला अजून आतमध्ये जायचं. बा तिकडे सर आतमध्ये. आणि आपली गाडी इथं गाडीमध्ये बसली हर्षो. आणि ही आमची कुठे गेलं दिसतंय का? दात दिसतंय का दात? <laughs> हे दात हर्षो इकडे कुठे चालली बा सर तिकडं मागे सर उतरायचं नाही आपल्याला.
हर्षू, दात दाखव, दात दाखव.
आजी बाबा या पुढे अजून पुढे जायचं अजून आपल्याला. चला तिकडे, तिकडे सर, तिकडे
फक्त दाखवायसाठी होतं.
सर तिकडे आता
गाडीत बसायचं आता, कुठे जायचं आपल्याला म्हणून थांबलेलं.
माझ्या
पहिल्यांदाच बघते सिग्नल, सिग्नल पहिल्यांदाच बघते.
काय
मोठा रोड आहे का हा तो?
हो मोठा रोड आहे. <coughs> मित्रांनो लाईव्हला कोणी असेल तर कमेंट करा आपल्या सर्वांनी लाईव्हला.
आता आम्ही आप चाललोय.
आणि आता आम्ही जाणार आहे, आता अजून येतं ते, म्हणजे थोडा वेळ लागेल त्यांना अजून म्हणले ते. तर थोडा वेळ मग आता इथंच थांबलोय. आपल्याला आतमध्ये जायचंय चाकण आतमध्ये गावामध्ये. आता आपण म्हणजे कसं आहे बाहेर हायवे रोडला आहे. आता इथून आपल्याला थांबा, इथून आता आपल्याला पुढं गेलं ना हे सिग्नलवरून लेफ्ट मारायचं आपल्याला आतमध्ये आणि आतमध्ये जायचं. आतमध्ये शनी मंदिर आहे, तर त्या शनी मंदिरापाशी जायचं आहे. पोलीस चौकी आहे चाकणची, तर त्या चाकणच्या पोलीस चौकीच्या पाठीमागे शनी मंदिर आहे, तर तिथं आपल्याला जायचं आहे आता. आता अजून थोडा वेळ लागणार आहे ते म्हटले, त्यामुळे थोडा वेळ आता इथंच बसतोय गाडीमध्ये. मग इथून निघणार आहे आता. तुम्ही बघा चाकण सिटी आपली भरपूर मोठी चाकण आहे मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर.
आणि संध्याकाळचं ट्रॉफिक पहा, संध्याकाळचं काय नाही पण दिवसाचं जर तुम्ही बघता तर भरपूर ट्रॉफिक. आता आपण ज्या उड्डाण पुलावरून आलो तिथपर्यंत ट्रॉफिक असते कधी कधी, भरपूर ट्रॉफिक होत आहे चाकणमध्ये. तर उड्डाण पुलाचा काहीच फायदा नाही चाकणच्या, कारण कुणी जर आला असेल चाकणमध्ये आणि पाहिलं असेल उड्डाण पुलाची अवस्था आणि ठिकाण, तर तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल की इंजिनिअरिंग इंजिनिअरने एवढा कोणत्या प्लॅनिंगनी करून उड्डाणपूल बांधला असेल ते.
बघा इकडं जावा ना, इकडं इकडं असंच दिसतोय बघ ना.
कारण सिग्नल इथं राहतोय आणि उड्डाणपूल मागं, तर याच्या पुढे एक चौक आहे तळेगाव चौक, जिथनं आपण तळेगावला पण जाऊ शकतो, खाली शिक्रापूरला पण जाऊ शकतो आणि समोर पुण्याला जाऊ शकतो. तर तिथं सुद्धा ब्रिज असाच आहे, सिग्नल सिग्नलच्या चौकाच्या मागच ब्रिज ब्रिज बांधलाय. ब्रिज म्हणजे उड्डाणपूल. तर असे उड्डाणपूल आपल्याला अख्ख्या हिंदुस्थानात फक्त चाकणमध्येच पाहायला भेटेल. त्याचा काहीच फायदा नाही असे उड्डाणपूल बांधलेले आहेत चाकणमध्ये. तर असू द्या, आपल्याला काय त्याच्याशी एवढं घेणं देणं नाही. ते पूर्ण राजकारणाचा भाग आहे आणि आपल्याला आपण राजकारणामध्ये पडत नाही आहे, आपला आणि राजकारणाचा काही संबंध नाही आहे मित्रांनो.
पैसे दे फुकटचे कशाला देईन घेतली
तर रामकृष्ण हरी पै संदीप दादा, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
माझी
<clears throat> आता चाकणमध्ये दादा आम्ही आई वडील येतात ते पंढरपूरला पायवारीमध्ये गेले होते ते आणि आज सकाळी निघाले होते. तर आता चाकणमध्ये येणार आहे ते, त्यामुळे चाकणमध्ये आलो आहे त्यांना न्यायला. आता मी गाडी घेऊन मोठी हे काय आता आमची गँगच घेऊन आलो आहे मी. इथं हर्षू आहे, दुसरं कुठे रे, कुठे गायब झाली, कुठे रे? <laughs> दिसले का दात, दिसले का दात तिचे?
दातीचे
दात दात दिसले ना तुझे दात का? तुझे सुद्धा दात गेले सगळे, किडलेले तुझे सुद्धा दात, चॉकलेट खाऊन किडलेले आहेत.
किडलेले चॉकलेट खाते सगळे दात
संदीप दादा झालं का जेवण तुमचं? जेवण वगैरे झालं का? तर हे पहा आपल्या चाकणची चाकण सिटीची ट्रॉफिक पाहायचं सध्या. आता सिग्नल अजून चालू आहेत. किती वाजले आता? नऊ पा पावणे दहा वाजायला आले, सिग्नल अजून चालू आहेत तरी पण. आता आंबेडान चौकात आहे आम्ही, आणि इथून आता आपल्याला या सिग्नलवरनं लेफ्ट मारायचं आहे आणि आतमध्ये जायचं आहे चाकणमध्ये. आतमध्ये पोलीस चौकीच्या पाठीमागे जायचं आहे. तर शनी मंदिर आहे तिथं येणार आहे ते.
हा ना
काय बाबे हं?
काय नाही.
काय नाही ना? बरं मित्रांनो, लाईव्हला अजून कोणी असेल तर लाईव्हला आपल्या लाईक करा सर्वांनी आणि सर्वांनी कमेंट करा. ज्यांनी कोणी आपल्या लाईव्हला कमेंट केली नसेल त्यांनी सर्वांनी कमेंट करा आपल्या लाईव्हला.
हे चालायचं का आता?
हो चालायचं ना आता.
आता आपण चाललेलो आहे. लेफ्ट टर्न मारायचा आणि लेफ्ट टर्न मारायचा.
चाललोय आता. येते ते म्हटले येतो म्हटले. विठ्ठल दादा नमस्कार. मावशी ते आले का? हो मावशी, मावशीला आणायला आलेलो आहे चाकणमध्ये आता. मावशी ते येतात आता, आलेत तर आता म्हणले मेदनकरवाडीमध्ये आणि येतात म्हणले आता आंबेठाण चौकात. आंबेठाण चौकात नाही आता आतमध्ये जायचं आहे, शनी मंदिरापाशी जायचं आता. इथून आंबेठाण चौकात आहे मी आता, इथून आतमध्ये जायचं आहे पोलीस चौकीच्या मागे शनी मंदिरापाशी जायचं आहे आता त्यांना घ्यायला. तर येतच म्हणले थोडा वेळ, त्यामुळे इथं थांबले थोडा वेळ. आता निघायचं आहे आतमध्ये जायला. झालं का जेवण? झालं का विठ्ठल दादा तुझं? संदीप दादा जास्त काय कॅडबरी चॉकलेट खाल्ले वाटतं पिल्ल्यांनी. हो रोजच चालू आहे त्यांचं चॉकलेट कॅडबरी. शाळेत जाताना तर रोजच एक एक चॉकलेट असते त्यांची, त्यामुळे दात.
मी नाही घेत.
तू नाही घेत का? तुझं तर खाऊन झालेलं आहे, तुझं रोज असतंय चॉकलेट कॅडबरी.
त्या बाबा मम्मीने घेऊन देते आणि हर्षू तर रोज घेते. हर्षू तर काय
हर्षू पण नाही घेत आता, हर्षूला पण बंद केली आता. नाही हर्षूला घेत एवढी नाही घेत.
घेतोय. मी पण शाळेत जाताना पण नाही घेत चॉकलेट कॅडबरी.
अं, जी आता कुठे थांबले आहे आता? आंबेठाण चौकात आता इथून लेप मारायचं आहे आणि आतमध्ये जायचं आहे आता.
आता चाललेलो
काय म्हणतात संदीप दादा? मी पंढरपूरवरून चार वाजता आलोय. अच्छा, तुम्ही चार वाजता तुम्ही पण होते का पंढरपूरला दादा? वारी संघ गेले होते का तुम्ही, का गाडीने गेलते? <clears throat> आता जाऊया आता आतमध्ये. बराच वेळ थोडा वेळ बराच वेळ थांबलो आता इथं. आतमध्ये जाऊया आता. इथं सिग्नल लागलाय नेमका, जाऊ दे लागू दे सिग्नल.
सिग्नल लाग.
आता आपल्याला इथूनच आतमध्ये जायचंय. ही गाडी गेली का आपण निघालो आतमध्ये डायरेक्ट. सिग्नलचा आणि आपला काही संबंध येत नाही इथं. तर हे पहा मित्रांनो, इकडे वर आंबेठाण चौकात वरती जायला रोड, इकडे वासुली फाटा वगैरे. आणि आता इकडनं आतमध्ये चाललोय चाकणमध्ये आता. बघा आता रा दहा वाजले तरी अजून चाकण पूर्णपणे गजबजलेलं आहेच अजून.
अजून लय माणसं आहेत.
हो
एवढे दहा वाजले तरी अजून आहेत.
आहेच अजून.
हर्षू तू काय म्हणत नाही का?
हर्षू काय म्हणत नाही. हर्षू हर्षू गप्प बसती. हर्षू गप्प बसतीये ना? गप्प बसती ना हर्षू तू?
नाही.
मग काय म्हणते तू?
अंधार झाल्यावर दारू घ्यायचं मग.
हा
असं कधी पण नाही घ्यायचं दारू.
अरे आता अंधारच झालाय ना बाबू. अंधार झाल्यावरच लाईव्ह चालू केलाय आपण आता. हा
इथे येतील का?
हो.
इथं का?
घरी गेल्यावर लाईव्ह ये, लाईव्हला ये. हो घरी गेल्यावर पण येतो लाईव्हला. आता पण म्हटलं थोडं दाखवू जरा लाईव्ह घरचे.
इथं पूर्णपणे चाकणमध्ये लय कपड्याची दुकान आहे, भरपूर कपड्याची दुकानं तुम्हाला पाहायला भेटतील इथं चाकणमध्ये. हे पहा असे मोठमोठे भरपूर दुकान आहे चाकणमध्ये.
बघा कसं बोर्ड लावलंय.
बघा अजून चालू आहे आणि ना दहा वाजले तरी.
अजून स्टेशनरीचं पण असेल.
हो चालू आहे, बरीच दुकानं चालू आहेत आता, लगेच दुकानं थोडी बंद होणार आहे. मी काय
आपला रस्ता होता काय जायचं.
गाडी चालवायला लक्ष दे. <laughs> हो गाडी चालवायला लक्ष, हळूहळू चाललेलं आहे मी, हळूहळू चाललेलं आहे. मोबाईल उर्वीकडं दिलता आता, आता मी घेतलाय परत, नाही तिच्याकडेच होता मोबाईल. मी काय नवमीला जातो, शेवटचे चार दिवस जातो. अच्छा ओके दादा. आणि आता चार वाजता आले म्हणता काय तुम्ही?
हा
मित्रांनो लाईव्हला सर्वांनी लाईक करा, ज्यांनी कोणी लाईव्हला लाईक केलं नसेल त्यांनी सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आता इथून आपल्याला आतमध्ये जायचं, इथून चाकणची पोलीस चौकी आहे, पोलीस स्टेशन इथं.
हे बटरफ्लाय
हो
दाखव ना त्यांना.
आहे काय बटरफ्लाय इथं आहे ना.
हे बघा बटरफ्लाय कसा आहे.
हम्म.
काही बी करून.
<coughs> हे पहा मित्रांनो, समोरच आपल्याला चाकणची पोलीस चौकी दिसते. जायचं का पोलीस स्टेशन मध्ये?
पोलीस स्टेशन आहे,
हा हे बघा इथं चाकणची पोलीस चौकी,
पोलीस स्टेशन
भैरवनाथाचं मंदिर पण इथं. हे पहा ही चौकी आहे चाकणची इथं.
आणि इथंच आहे का?
हो इथं माग शनी मंदिर आहे चाकणच्या पोलीस चौकीच्या पाठीमागं शनी मंदिरापाशी जायचं आहे आपल्याला. आता इथे तर येते ना आजी बाबां ते.
हा अजून लय वेळ लागन त्यांना.
हो हे काय समोर, आणि समोरच आपल्याला शनी मंदिर पण दिसतंय मित्रांनो. तर इथं येणार आहेत आता ते. हा
पुढं
हे काय पुढं शनी मंदिर आहे इथं.
हे का हे
हो हे काय शनी इथं येणार आहे आजी बाबां ते, शनी मंदिरापाशी येतो म्हणले, अजून आले नाही ते. आता बघू आपण इथं गाडी लावू कुठंतरी, आता पार्किंग करू.
आणि लाईव्ह घेऊ.
इथं गाडी पार्किंग करायला लागणार आहे आता आपल्याला कुठंतरी. इथं येते ना आजी बाबां ते आता.
इकडून येते का तिकडून येते
हा
माहिती नाही.
<coughs>
जायचंय.
आजी बाबाला
आली आहे प्रवास लय दम काय दमलोय मी, झोपणार आहे. शुभरात्री. ओके दादा, शुभरात्री. पुढच्या वर्षी पंधरा दिवस जाणार आहे पायवारीला. ओके दादा,
माग
शुभरात्री. दमले असतील आता तुम्ही. शुभरात्री तुम्हाला. आता आमचे पण आलेले आहेत माणसं इथं. आता मंदिराच्या पाठीमागे गाडी म्हणली आता. हे का इथं शनी मंदिर आहे, इथं शनी मंदिर आहे आणि शनी मंदिराच्याच पाठीमागं म्हटलं काय माहिती शनी मंदिर इथं दिसतंय.
हाय
शनी मंदिर गाडी, हा इथं गाडी आहे बघा. हा बरोबर सापडली सापडली. हे पाहिजे इथं टेम्पो दिसला का? टेम्पो
टेम्पो ते
हे का टेम्पो पुढं टेम्पो मध्ये येत हे, टेम्पो मध्ये येत, टेम्पो मध्ये हे काय लोक उतरतात इथं आता. लोक पंढरपूरवरून आलेली इथं. इथं ही ही गाडी आहे त्यांची इथं. आपण इथंच लावू गाडी मला वाटते मागं का नाही?
आपण इथं लावू इथं लावू.
हां इथं आहे का जागा लावायला?
आजी बाबा आले उतरले,
आहे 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 आजी बाबा आहे.
अजून उतरलं नाही वाटत.
तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो. मुंबई में हो. ओके दादा, लाईव्ह बंद करतो मी. आणि आता आई वडिलांना घ्यायचे आलेले ते बघा समोर दिसतात इथं. आई वडील आलेले ते आलेले आहेत ते. आता घरी गेल्यावर लाईव्ह घेतो मित्रांनो. चला लाईव्ह बंद करतो. धन्यवाद सर्वांचं लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. जरा घ्या जरासा ठेव लाईव्ह.
बंद नको करू ना.
बंद करू दे.
आजी बाबांना दाखवू आपण.
आजी बाबाला दाख
ते म्हणले पुढे या ना.
इथं कायला गाडी इथं राहू दे बा. कायला गाड्या येतात राहू दे इथं.
आजी थांबे, नंतर ना अजून द्यायचे ते.
पूर्वी बाजूला चला.
हम्म मी पुढे बसू. बघा तर मित्रांनो, मी पुढे बसवले.
नीट दाखव ग, लय मोबाईल हलू नको. नीट दाखव त्याला सरळ सरळ. हा असंच ठेव सरळ तिथं पुढं.
बघा उतरलेले.
ठेव बाजूला सगळं आणि असं नीट सरळ असा मोबाईल दाखव, असं हलू नको. आणि हा ठेव असं दाखव नीट सरळ.
ता बघा मित्रांनो, मी दाखवत आहे. असे बघ ना मोबाईल मध्ये. बघा बघा काका दिसत आहे. काय पोरी बोला, पोरी बोला, पोरी बोलतोय. अजून अ काढतात ते अजून.
बघा सगळे आलेले आहेत, उतरले ते. आणि काका बघा इथं मध्येच आहे.
आजी कुठे आहे ग?
आले का आजी बाबा? हा आले आले आले.
आजी इथं बोल.
हा थांब जरा. आले आजी बाबा.
आजी नाही तर मग
थांब ना थांब ना, मला बोलू दे ना.
आजी मग इथं.
आले आजी बाबा. हा आले आले आले.
आजी इथं बाबा नाही आले अजून.
बाबा आलेले आहेत. ते चमकते मुळे नाही दिसत आहे. ही एक कमेंट झाली आणि ही
हा, राहू दे, चल तू दाखव.
मी वाचली. अरे अजून तशीच करत ते. बघा तिथं बाबा आहे. बघा
कुठे आहे बाबा?
बघा तिथं बाबा आहे आणि इथं आजी आहे, त्यांना बॅग द्यायची.
कुठं बाबा?
बघा सगळ्यांची बॅग काढतात ते.
इथं कोण आहे?
छान बोल ताय या ग, छान बोलताय ग, छान बोलताय ग. हर्षू बघा इथं वळवळ चालली आहे. हर्षू नाही, हर्षू बोल ग याच्यात. हाय फॅमिली म्हण.
तो दिसत नाही त्याच्यात.
आणि नाही वल्ली पुढचं दाखवते मी. बघा ते इथं अजून ट्रंक आहे, ट्रक आहे सॉरी, ते टेम्पो आहे. बघा असं करतात ते. आणि इकडं आजी अजून समोरच वाटतं बाबाची तिथे सगळ्यांची बॅग तिथं राख आहे.
कोण आहे बाबा? आजी.
अय थांब आहे.